रायगडच्या ताम्हिणी घाटात थार अपघातातील सहा तरुणांचा मृत्यू झाला असून हे सर्व तरुण एकवीस ते बावीस वयोगटातील आहेत. सध्या चार जणांचे मृतदेह रेस्क्यू करणाऱ्या टीमच्या हाती लागलेत. उर्वरित दोघांचा शोध अजूनही सुरूच आहे. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ संस्थेकडून ही मृतदेह बाहेर काढले जात असून पोलीस देखील या बचाव कार्यात योग्य ती मदत करत असून थार कारमधील सर्व सहा तरुणांचा मृत्यू झालाय. यामध्ये साहिल गोठे, शिवा माने, प्रथम चव्हाण, श्री कोळी, ओंकार कोळी, पुनीत शेट्टी या तरुणांचा समावेश आहे. कोणती चूक झाली? साहिल गोठे याने वीस दिवसांआधीच नवीन थार घेतली होती. तसेच साहिल गोठेचा मोमोज बनवण्याचा व्यवसाय होता. साहिल गोठेने पोटापाण्यासाठी त्याने मोमोजचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायात त्याला प्रगतीही मिळत होती आणि त्याने पुण्यात तीन ठिकाणी मोमोजच्या गाड्या टाकून व्यवसाय वाढवला. प्रचंड मेहनत करून त्याने याच व्यवसायाच्या जोरावर गेल्या वर्षीच एक फ्लॅट विकत घेतला आणि सुमारे महिनाभरापूर्वीच थार गाडीही घेतली. साहिलला ड्रायव्हिंगचा अजिबातच अनुभव नसल्यामुळे गाडी चालवणे त्याला नीट जमत नव्हते. अशातच नवी गाडी घेऊन ते कोकण दौऱ्यावर निघाले आणि घात झाला. ताम्हिणी घाटातील रस्ता अत्यंत वळणावळणाचा आणि दगडांनी भरलेला आहे. प्राथमिक तपासात रस्त्यावरील वळणाचा अंदाज न आल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटलं असावं असं दिसून आलं. या दुर्घटनेमुळे घाटातील सुरक्षित वाहन चालनाची गरज अधोरेखित झाली आहे.